आता शेवटचा 1.5 मिनिट राहिलाय. पळा. जीवाची बाजी लावून आता शेवटची स्पर्धा ही अंतिम टोकाकडे चाललेली आहे. प्रचंड उत्सुकता आहे, कोण जिंकणार? हा. परीक्षा, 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 परीक्षा. लक्ष द्या मॅडम, लक्ष द्या सरपंच, लक्ष द्या. पळा, तिसरा राहिला. आता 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 तिसरी बाजू. ठीक आहे, जरी होती ते पाणी भरायचं काय सोपं होतं का? अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. त्या अमोल गिरी त्यांना पारितोषिक देण्यासाठी मी दोन्ही पत्रकार बंधू अजयजी भांगे, सनी शेठ यांना निमंत्रित करतो की आपण आपल्या हस्ते द्यावा या ठिकाणची विनंती आहे. या. प्रथम पारितोषिक फॅन आहे. सनी, या पुढे. आपण ही आपला अमूल्य वेळ देऊन ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये झालेला आहात. आपल्या हस्ते हा प्रथम पारितोषिकाचा सन्मान देऊन त्यांचा गौरव होत आहे. नाही पळाल का? कॉंग्रॅच्युलेशन.
आजचे जे बक्षीस आहे त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट मोठे बक्षीस आपण आणि जास्तीत जास्त खेळ आपण ठेवू. माझ्या चिमुकला वर्ग जो आहे, डॉक्टर साहेब, आमचा शिक्षक स्टाफ यांनी खूप अतिशय चांगल्या मेहनतीने यांनाही पुढे आणलेला आहे. 500 बक्षीस यावर्षी जिंकले त्या चिमुकल्यांनी. 26 जानेवारीला 500 बक्षीस, ते कमीत कमी 1000 बक्षीस होतील अशी अपेक्षा व्यक्त करू. त्यामुळे येथे जमलेले सर्वच माझ्या माता भगिनी असतात, त्यांनी खूप उत्कृष्ट अशी साथ दिली. आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आपल्याला थोडा उशीर झाला, शेवटच्या दिवशी ठेवला. आपण संक्रांतीच्या दुसऱ्या नाही तर तिसऱ्या दिवशी ठेवू आणि तुम्ही असेच मला साथ भरभरून देत राहताल अशी आशा व्यक्त करतो. इथं आलेल्यांच्या सर्व पाहुण्यांचे मनापासून पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.